आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातलं प्रकरण दुसरं, स्वावलंबनाश्रम, याचा भाग 20वा. गुरुसेवा आणि ज्ञानेश्वरी. पुण्याहून परत आल्यावर थोड्याच दिवसात अप्पांनी एक मोठं काम हौसेनं आणि भक्तिभावानं हाती घेतलं. आपल्या हातून काही सद्गुरू सेवा घडावी ही फार दिवसांची त्यांची उत्कट इच्छा त्यायोगे पुरी होणार होती. हे काम चालू असता आबा सामंत याच्या आजारपणामुळे थोडा अडथळा आला. तरीही त्यातूनच वेळ काढून त्यांनी आपलं प्रिय आणि पवित्र कार्य चालू ठेवलंच होतं. ते काम म्हणजे संपूर्ण ज्ञानेश्वरीची हस्तलिखित प्रत तयार करून ती सद्गुरूंना समर्पण करावयाची हे होय. पुणे इथं सद्गुरू बाबा यांच्याकडे आप्पा गेले असता त्यांना सद्गुरू बाबा हे हस्तलिखित ज्ञानेश्वरीची पोथीच वाचतात हे दिसून आलं. त्यांच्यापुढे बहुधा ज्ञानेश्वरी असायची आणि ती हस्तलिखित प्रत फारच जीर्ण झालेली अशी होती. यावेळी सुंदर आणि मोठ्या अक्षरात छापलेल्या ज्ञानेश्वरीच्या प्रती मिळू शकत होत्या, परंतु त्या सोवळ्यात वाचणं अपवित्र आहे असं मानलं जात असे आणि त्यावेळी जुन्या लोकांमध्ये सोवळ्या ओवळ्याच्या कल्पनांचा कट्टरपणा विशेष होता. याबद्दल एक गमतीचं उदाहरण म्हणून लक्षात घेण्यासारखं आहे. 6 ऑक्टोबर 1963च्या मार्मिकच्या अंकात हा उतारा आहे, तो असा: तुपाचं सोवळं गुरुचरित्र. तुपाचं गुरुचरित्र म्हणजे काय प्रकरण आहे असं तुम्हाला वाटेल, पण गेल्या शतकात सोवळ्यानं छापील कागदाला स्पर्श करणं अमंगल समजलं जाई, म्हणून तुपाची खास वेगळी सोवळी शाई वापरण्याची क्लुप्ती एकानं काढली होती. श्री गोविंद नारायण माडगावकर हे आपल्या मुंबई वर्णनात लिहितात, आमचे कित्येक भोळे आणि नैष्ठिक ब्राह्मण छापलेल्या कागदास स्पर्श करण्यास भीत असत आणि कागदास शिवत नाहीत आणि छापलेलं पुस्तक वाचित नाहीत असे पुष्कळ सापडतील. आधुनिक शिकलेले लोकही या सोवळेपणापासून अगदीच अलिप्त होते असं नाही. दादोबांनी आपल्या एका ग्रंथाचं हस्तलिखित अभिप्रायाकरता प्रोफेसर बाळशास्त्री जांभेकरांकडे पाठवलं असता त्यातील पाणिनीची अष्टाध्यायीतील सूत्र ही वेदोक्त आहेत, ती तूर्त छापून अशी ओवळी केली असता लोकास आवडणार नाही असा आपला अभिप्राय दर्शवला.
असं दादोबांनी आत्मचरित्रात लिहिलंय. रा. सा. विश्वनाथ नारायण मंडलिक अंघोळ केल्यावर छापील ग्रंथाला शिवत नसत, असं त्यांचे चरित्रकार रा. हवालदार लिहितात. मुद्रणाच्या शाईमध्ये काही अमंगल आणि वर्ज्य पदार्थ असतात असं त्यावेळच्या लोकांचं म्हणणं होतं. म्हणून कुण्या एका प्रकाशकानं तुपाचं गुरुचरित्र म्हणजे चरबीऐवजी तूप घालून केलेल्या शाईनं छापलेलं अशी वृत्तपत्रात जाहिरात दिली होती. सद्गुरू बाबांच्या मनात अशाच प्रकारचीच कल्पना असेल असंच काही म्हणता येणार नाही. तथापि रूढीनं चालत आलेल्या आणि दृढमूल झालेल्या कल्पना सोडणं हे सहजी घडत नाही. आप्पांनी बाबांची ती जीर्ण झालेली प्रत जेव्हा पाहिली आणि फक्त हस्तलिखित प्रत सद्गुरुनाथ बाबांना आपण अर्पण करायची असं त्यांनी ठरवलं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.